गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
वैरणीची बैलगाडी पलटी होऊन राजवर्धन लवटे यांचा मृत्यू. इचलकरंजी लायकरमळा येथील राजवर्धन प्रकाश लवटे, वय वर्ष 14, हा वैरण आणण्यासाठी बैलगाडी घेऊन गेला असता बैलगाडी पलटी होऊन त्याचा डोक्याला जबर मार लागल्याने जागीच मृत्यू झाला आहे. याची माहिती मिळताच राजवर्धनचे वडील व नातेवाईकांनी एक आक्रोश केला होता. ही घटना आज शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली. सदर घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की इचलकरंजी शहरातील प्रशांत लवटे हे आपल्या परिवारासह गुरु कन्नन नगर, कोकरेमळा या भागात कित्येक वर्षापासून राहण्यात आहेत. त्यांची शेती पंचगंगा नदी काठावर आहे. त्यांचा मुलगा राजवर्धन सध्या एका खाजगी शाळेमध्ये 9वी इयत्तेत शिकत आहे. शाळा शिकत शिकत तो शेतीची कामे करत होता. आज दुपारच्या सुमारास राजवर्धन लवटे हा बैलगाडी घेऊन वैरण आणण्यासाठी शेताकडे जात होता. त्यावेळी बैलगाडी पलटी होऊन त्यातील राजवर्धन लवटे व त्याच्यासह अन्य दोन साथीदार शेतीच्या बांधाकडेला पडले. यामध्ये राजवर्धन लवटे याला डोक्याला जबर मार लागला असता त्याचा जागीच मृत्यू झाला.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.